पहा आहे का नाही खेळतं पुरण एकदम लाल जरद एकदम मस्त खरपूस पोळी भाजली. नमस्कार मित्रांनो, मी vidya kanade. मी आज तुम्हाला पूर्ण सणाचा स्वयंपाक कसा करते ते दाखवणार आहे. हे पहा गूळ आणि पुरणपोळ्या आजकाल तर पोरींना येतच नाही, त्याच्यामुळे मी पुरणपोळ्या कशा बनवायच्या एकदम साध्या सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर आपल्याला चांगला गूळ बारीक फोडून घ्यायचा आहे. तुम्ही चाकूने किंवा किसून पण घेऊ शकता. आजकालचे गूळ पण इतके चिकट येतात, पहिल्यावानी गूळ नाही राहिले. पहिले ढेप भेटायची अशी सुट्टी किराणा दुकानात, अशी मोठी ढेप असायची, त्याचे तुकडे करून द्यायचे, पण तो एकदम नॅचरल गूळ होता. आताच्या गुळामध्ये केमिकल्स आणि ते वापरतात, त्याच्यामुळं असा चिकट चिकट गूळ होतो. गूळ जरा जास्त चिकट आहे, त्याच्यामुळं मी आता हे चाकूने असा मस्त कापूनच घेते, हा पण होईल. आता डाळ शिजलेली आहे. मी डाळ नेहमी पातळ्याचा शिजायला घालते, कारण अशी उकडीची डाळ शिजलेली ना पुरण इतकं मस्त लागतं. आता आपण डाळ शिजली, त्याचं पूर्ण पाणी म्हणजे येळवणी म्हणतात त्याला, आपण हे सगळी येळवणी काढून घेऊ. पूर्ण अजिबात एक थेंबही पाणी ठेवायचं नाही त्याच्यामध्ये. आणि ह्या येळवणीची मी आता काळा मसाला वाटलेला आहे ना, तशी हिरवी एकदम मस्त आमटी पहा तुम्ही किती छान होते. पहा एकदम थोडंसं सुद्धा मी एकदम पाणी सगळं पूर्ण काढून घेतलं त्याच्यातलं. आता गूळ पण बारीक करून घेतला आहे. आता याच्यामध्ये गूळ आणि सूट बडीशेप विलायची बारीक करून त्याच्यामध्ये टाकून गरम करून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी काढून घेतल्यावर थोडीशी शिजलेली अशी पळीभर डाळ आहे ना याच्यामध्ये टाकून ठेवायची. म्हणजे अशी थोडीशी डाळ अशी थोडीशी केली का एकदम मस्त भारी आमटी होते. आता सुंठ जास्त निबर असते ना, त्याच्यामुळं मिक्सरचे पाते तुटायची शक्यता आहे. त्याच्यामुळं मी सूट एकदम बारीक थोडीशी अशी आबडधोबड ठेसून घेते याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये. नंतर खलबत्त्यामध्ये बारीक करून झाल्याच्या नंतर मग बडीशेप, विलायची आणि अद्रक मिक्सरमध्ये मी गरका मारून घेणार आहे. हे पहा, मी चार पाच विलायची, थोडीशी बडीशेप आणि सूट थोडीशी आबडधोबड ठेसून घेतली होती ना, ती सुंठ मिक्सरमध्ये बारीक करून घेते. हे पहा काय करायचं आहे, पूर्णाची चाळण ठेवायची याच्यामध्ये आणि दळलेले प मिक्स केलेले हे याच्यामध्ये टाकून आपण असं चाळून टाकायचं. म्हणजे याच्यामध्ये काही साल्ट हे याचे सूट सुटते ना, याच्यामध्ये बरेचसे असे केस म्हणजे असं त्याचे हे आलेलं असतं. म्हणजे पूर्ण हे करून घेतलं का मग पूर्ण ते जात नाही. याच्यामध्ये आपण गूळ पण टाकून घेतला आहे आणि सुटण ते बडीसूट बडीशेप विलायची वाटून सगळं मिक्स करून घेऊ. आणि गुळाचं प्रमाण काय अर्धा किलो म्हणजे आपल्याला लगेच समजतं किती गोड होईल किती नाही पुरण. आता हे सगळं मिश्रण आहे ना आपण गरम करून घेऊ. याला थोडंसं पाणी सुटन, पाणी सुटून त्याचं पाणी आटलं का मग आपल्याला पुरण वाटावं लागेल.
याला आता थोडं थोडं पाणी सुटायला लागले, पण सगळ्यात महत्त्वाचं याला सारखं थोडंसं हलवत राहायचं, कारण हे खाली लागतं, त्याच्यामुळं थोडं थोडं हलवायचं. पाणी आता याला पाणी सुटायला लागलेलं आहे. हे पहा, गुळातलं पाणी आटलेलं आहे आणि डाळ एकदम मस्त सुटसुटीत झाली. आता आपण पुरण वाटून घेऊ. थोडं थोडंसं घ्यायचं. तुम्ही वाटी घ्या नाही तर तांब्या घ्या, असं बारीक करायचं. असं वरून हे केलं का आपोआप बारीक होतं एकदम पुरण. पहा, फुलपात्राने असं रगडलं का हे पुरण पडतंय खाली. तुम्हाला दाखवते मी किती एकदम बारीक मस्त पुरण झाले. असंच हे सगळं वाटून घेते. आणि सगळ्यात महत्त्वाचं गरम गरमच वाटून घ्या, कारण गार झाले होते असे डांडरले होते डाळ आणि ते, त्याच्यामुळं वाटणार नाही. गरम आहे तर लगेच गरम गरमच, त्याच्यामुळे फुलपात्राने असं रगडून वाटून. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिला पोळ्याचा स्वयंपाक येतोय ती स्वयंपाकात सुगरणच असणार. म्हणजे मी माझं नाही सांगत, प्रत्येक बायकांचं सांगते, कारण पोळ्यांचा स्वयंपाक येणं जरा अवघडच आहे. कारण पुरणपोळ्या करायचा कंटाळा करतात, पुऱ्या श्रीखंड नाही तर मग खीर करायची सणाच्या दिवशी. शहराने चालतंय, पण गावाला कसं लगेच म्हणतात का नाट, म्हणजे असं हे नाही लावायचे सणाला, पुरणपोळीचा स्वयंपाकच पाहिजे आणि आवडीने खातात. त्याच्यामुळे मी तर प्रत्येक सणाला पुरणपोळ्याचा स्वयंपाक करतच असते. मला बनवायला पण आवडतात आणि खायला पण. हे पहा, पूर्ण पुरण वाटून झालं आहे माझं. पुरण पहा किती सुंदर एकदम सुटसुटीत. हे पातेल्यात डाळ शिजवल्यामुळं झाले, नाही तर चिकट सर असं नाही का. हे पहा किती एकदम आता पोळ्या पहा याच्या कशा एकदम असं. आमच्या आजीबाई म्हणायची पूर्ण म पोळीमध्ये पुरण असं खेळतं झालं पाहिजे, पोळी अशी खाली धरली का खाली पुरण आलं पाहिजे, अशी पकडली का म्हणजे होटाने पोळी तुटली पाहिजे. तर मी आता तुम्हाला पोळ्या करून दाखवते. पहा माझी दिदूबाई कशी पोळ्या करते. पूर्ण असं तयार करून मग त्याच्यामध्ये पुरण भरायचं. पहिले पोळी ऑलरेडी लाटली होती तिने.
मम्मी, तुम्हाला एवढी पोळी चांगली फाडली थोडी जण मी केला.
<laughs> बस.
मी शेकतो, तू व्हिडिओ काढ, फाडू नको माझी पोळी.
लाटोपर्यंत फक्त. मस्त हलक्या हाताने पोळी कशी मोठी पोळी करून राहिली माझी लीलाबाई. माझ्या बाईला सुगरण आहे. हम्म, आता मस्त किती मोठी पोळी केली लीलाबाईने. टाक. बघा मॅडम कशी ट्रेन झालेली स्वयंपाकात, हाताने पोळी पलटी करते.
दिदूबाईच्या गालावरच पोळी फुगली. बघा माझ्या दिदूबाईने पो पुरणपोळी किती गच्च फुगली.
हळू तर मम्मी दोन पोळी.
माझ्या दिदूबाई इतक्या भारी पोळ्या करते म्हटलं माझ्या पोळ्या कशा असतात. <laughs> बघा दिदूबाईवानीच कशी पोळी फुगते. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईबर करा. बाय.